दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या वतीने प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. अतिशय खडतर प्रवास असलेल्या नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेत उत्तुंग यश संपादन करत ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्यांसाठी एकत्रित असलेल्या नवोदय विद्यालयामध्ये ठाणे जिल्ह्यासाठी असलेल्या 40 विद्यार्थ्यांपैकी यावर्षी एकट्या शहापूर तालुक्यातील 26 विद्यार्थी प्रवेशपात्र ठरले आहेत. या यशाचे कौतुक करण्यासाठी शनिवार दिनांक 29 जून 2024 रोजी दीपस्तंभ प्रतिष्ठान शहापूर आयोजित नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2024मधील पात्र विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आगरी समाज हॉल, शहापूर येथे संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी पंचायत समिती शहापूरचे गट शिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी आशिष झुंजारराव, हिराजी वेखंडे, शिवानी पवार, तुकाराम रेरासाहेब, बाळासाहेब खारीक, चिंतामण वेखंडे सर या मान्यवरांच्या शुभहस्ते 26 प्रज्ञावंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, भेटवस्तू आणि 200 रुपये रोख रक्कम प्रदान करून सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपले मनोगत व्यक्त करताना पंचायत समिती शहापूरचे गटशिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण साहेब यांनी दीपस्तंभ प्रतिष्ठानचे कार्य निश्चितच सर्वांसाठी आदर्शवत असल्याचे सांगत दीपस्तंभ प्रतिष्ठान हे नावाप्रमाणे सर्वांसाठी दीपस्तंभच ठरत आहे, अशा शब्दांत प्रतिष्ठानचे कार्याचे कौतुक केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे कौतुक करत असताना हे यश शहापूरसाठी भूषणावह असल्याचे आवर्जून सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रतिष्ठानचे सचिव महेश धिरडे सर, आभार प्रदर्शन कोषाध्यक्ष सुधीर पाटोळे सर यांनी केले, तर संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रवीण वेखंडे सर यांनी केले.
दीपस्तंभ प्रतिष्ठान शहापूर यांच्या वतीने नवोदय विद्यालय प्रवेशपात्र विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला, याबद्दल काय सांगा?
खरं तर आजचं युग हे स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगाची खऱ्या अर्थाने पायाभरणी करणारी कोणती परीक्षा असेल तर ती पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, जी इयत्ता पाचवीमध्ये होते, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा जी इयत्ता आठवीमध्ये होते, तसेच नवोदय प्रवेश परीक्षा जिचा अतिशय खडतर प्रवास आहे. हा खडतर प्रवास खऱ्या अर्थाने लिलया पार करून ज्यांनी तिथे प्रवेशपात्र ठरलेले आहेत असे आपल्या शहापूर तालुक्यातील ठाणे जिल्ह्याला 40 जागांचा कोटा असताना एकट्या शहापूर तालुक्याने 40पैकी 26 जागांवर आपला हक्क खऱ्या अर्थाने प्रस्थापित केला. त्या विद्यार्थ्यांचा, ते प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा, यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होणं, सन्मान होणं खऱ्या अर्थाने गरज होती आणि तीच गरज लक्षात घेऊन या विद्यार्थ्यांना कुठेतरी चांगली प्रेरणा मिळावी, त्यांचे मार्गदर्शक शिक्षक आहेत, पालक आहेत, त्यांना प्रेरणा मिळावी, हा मूळ उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजचा हा गुणगौरव सोहळा खऱ्या अर्थाने आयोजित करण्यात आला होता.